श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 6 एप्रिल रोजी आहे रामनवमी. तर रामनवमीच्या दिवशी आपण घरचे घरी प्रभू श्री रामचंद्र यांचा जन्मोत्सव कसा साजरा करायचा आहे, त्यांच्या मूर्तीचा अभिषेक कसा करायचा, पूजा कशी करायची, त्यांना आवडीचा कोणता नैवेद्य दाखवायचा, त्याच्यानंतर आपण सेवा काय करायच्या आणि संध्याकाळी 9 दिवे हे आपण कसे लावायचे, तर हे सगळं बघणार आहोत. तर 6 एप्रिल रोजी रामनवमी आहे आणि ह्याच दिवशी चैत्र नवरात्राची देखील सांगता आहे, म्हणजे चैत्र नवरात्राचा शेवटचा दिवस आहे. तर प्रभू श्री रामचंद्र यांना आपण काय म्हणतो की मर्यादा पुरुषोत्तम म्हणतो, म्हणजे त्यांचा आदर्श हा पूर्ण जगासमोर आहे. त्याच्यानंतर त्यांना एक वचनी, एक पत्नी, एक बाणी असं म्हटलं जातं. की म्हणजे बघा तुम्ही की त्यांच्या म्हणजे आईच्या म्हणजे त्यांच्या आईच्या सांगण्यामुळे त्यांच्या वडिलांच्या एका शब्दावरून त्यांनी 14 वर्षाचा म्हणजे 14 वर्षाचा हा मोठा काळ वनवास भोगला आहे आणि ह्याच वनवासाच्या काळात त्यांचे पाय आपल्या नाशिक भूमीला लागले आहे आणि त्याच्यामुळे नाशिक भूमी ही आपली खूप पवित्र झाली आहे. नाशिकमध्ये काळाराम आणि गोराराम मंदिरामध्ये प्रभू श्रीरामचंद्र यांचा जन्मोत्सव हा खूप जल्लोषामध्ये खूप खूप भारी साजरा केला जातो. प्रभू श्रीरामचंद्र यांची रथामधून मिरवणूक काढली जाते. तर ज्यांना शक्य असेल तर त्यांनी नक्की काळाराम आणि गोराराम मंदिरामध्ये दर्शनासाठी जा किंवा तो सोहळा बघण्यासाठी जा. तर आता <clears throat> आपण बघूया की म्हणजे प्रभू श्री रामचंद्र हे श्रीहरी विष्णूंचाच अवतार आहेत. तर आता आपण बघूया की त्यांचा म्हणजे आपण कसा साजरा करायचा. तर आपण काय करायचं की रामनवमीच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण आपलं घर स्वच्छ करायचं, आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार आणि उंबरठा हा स्वच्छ करायचा आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. म्हणजे ह्या गोष्टी आपण का म्हणजे असं का नेहमी करतो की कारण की आपल्या मेन दरवाजामधूनच ज्या काही चांगल्या गोष्टी किंवा वाईट गोष्टी आहे त्या प्रवेश करत असतात, म्हणून आपल्या मुख्य दरवाजाला आणि त्याच्या उंबरठ्याला खूप महत्त्व आहे. तर आपण अंगणामध्ये सडा रांगोळी, तुम्ही छोटी का होत नाही पण ह्या दिवशी रांगोळी काढायची आहे. प्रत्येकाला वाटतं ना की म्हणजे देवानी किंवा आता प्रभू श्रीरामचंद्र यांनी आपल्या घरामध्ये विराजमान व्हावं, कारण की कसं असतं की ठराविक दिवसांना खूप महत्त्व असतं. तर अशा प्रकारे आपण आता आपली घराची स्वच्छता झाली तर त्याच्यानंतर आपण काय करायचं, आपली देवपूजा करून घ्यायची आहे. आणि देवपूजा झाल्यानंतर आता जर तुमच्याकडे रामाची मूर्ती असेल तर रामाची मूर्ती किंवा नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर ती, आणि तीही नसेल तर स्वामींची मूर्ती. कारण की तुम्ही कोणत्याही देवाची सेवा करा, स्वामी असं म्हणतात की कोणत्याही देवाची सेवा करा, ती शेवटी माझ्यापर्यंतच येऊन पोहोचणार आहे. म्हणजे की कितीही नद्या वाहून येऊ द्या तर त्या समुद्रालाच मिळतात. त्या प्रकारे तुम्ही कोणत्याही देवाची सेवा करा, ती माझ्यापर्यंतच येणार आहे. तर आता आपण काय करायचं आहे, बाळकृष्णांची मूर्ती घ्यायची आहे. तर आधी आपण तिला साध्या पाण्याने अभिषेक घालायचा, त्याच्यानंतर पंचामृतने अभिषेक घालायचा आणि त्याच्यानंतर आपण काय करायचं, तुमच्याकडे जर गळती असेल तर गळती लावून द्यायची आणि आपण अभिषेक करत काय करायचं आहे, 16 वेळेस आपण पुरुषोत्तम म्हणायचं आहे. आता हे तुम्हाला 16 वेळेस वेळेअभावी म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही 3 वेळेस म्हणा किंवा 1 वेळेस म्हणा. तर आपण 16 वेळेस हे पुरुषोत्तम म्हणायचं आहे. जेव्हा 16 वेळेस पुरुषोत्तम म्हणतात तर फलश्रुती ही 16व्या वेळेस म्हणायची आहे. तर 16 वेळेस पुरुषोत्तम म्हणायचं. आता हे झालं, अभिषेक झाल्यानंतर आपण काय करायचं, मूर्ती ही स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आणि एका पाटावर आपण लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण छान तांदळाची रास घालायची, त्याच्यावर आपली बाळकृष्णाची मूर्ती किंवा रामाची मूर्ती किंवा स्वामींची मूर्ती, तर आपण ती मूर्ती ठेवायची आहे. तिला आपण गंध, अक्षदा, धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. आणि आता हे झाल्यानंतर आता आपण मस्त छान फुलांनी वगैरे सजवून घ्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडे पाळणा असेल तर तुम्ही छान तो पाळणा सजवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण 12 वाजून 39 मिनिटांनी प्रभू श्री रामचंद्र यांना आपण पाळण्यामध्ये ठेवून आपण पाळणा हलवत असतो. म्हणजे 12 वाजून 39 मिनिटांनी आपण प्रभू श्री रामचंद्र यांचा जन्मोत्सव साजरा करत असतो. तर तुम्ही छान पाळणा सजवून घ्या आणि 12 वाजून 39 मिनिटांनी तुम्ही तो पाळणा हलवायचा आहे. तर आता हे झालं आपलं, आता आपली ही झाली पूजा. तर आता सेवा काय करायची आहे, तर सेवा करताना तुम्ही रामरक्षा स्तोत्र हे म्हणायचं आहे. या दिवशी रामरक्षा स्तोत्र म्हणण्याला खूप महत्त्व आहे, कारण की ते सिद्ध होतं. म्हणजे ह्या दिवशी सर्वांनी रामरक्षा स्तोत्र जेवढं जास्तीत जास्त होईल तेवढं म्हणायचं आहे. <clears throat> तर आता तुम्हाला म्हणजे एक वेळेस म्हणा, 3 वेळेस म्हणा, तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही रामरक्षा स्तोत्र हे म्हणायचं आहे. रामरक्षा स्तोत्र हे म्हणणं खूप गरजेचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आपण देवाला विनंती केलेली आहे की माझ्या शरीराचा प्रत्येक अवयव हा तू चांगला ठेव. म्हणजे पूर्ण वर्णन आहे, डोळे, नाक, कान, हात, पाय, आपल्या पूर्ण अवयवांचं त्याच्यामध्ये वर्णन केलेलं आहे. तर आता रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. रामरक्षा स्तोत्र झाल्यानंतर आपण एक वेळेस तरी मारुती स्तोत्र म्हणायचं आहे.
तर तुम्ही एक वेळेस तरी मारुती स्तोत्र म्हणायचं आहे, कारण की मारुती म्हणजे मारुतीच्या सेवेला खूप जास्त महत्त्व आहे. कारण की प्रभू श्री रामचंद्र यांना मारुतीची सेवा केलेली ही खूप आवडते आणि मारुती रायाला प्रभू श्री रामचंद्रांची सेवा केलेली खूप आवडते. मारुती म्हणजे प्रभू श्री रामचंद्र यांचे निस्सीम भक्त होते, तर त्याच्यामुळे किमान एक वेळेस तरी तुम्ही मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता त्याच्यानंतर नैवेद्य, तर प्रभू श्री रामचंद्र यांना तुम्ही शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर शिरा करायचा आहे, शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर खीर पण ही खूप प्रिय आहे, त्यांना खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही ती रव्याची करा, तांदळाची करा, तर तो नैवेद्य दाखवला तरी पण चालेल, किंवा तुम्ही गव्हाची लापशी केली तरी पण चालेल. त्याच्यानंतर काळे चणे, तर काळे चण्याचा नैवेद्य देखील खूप महत्त्वाचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. आता त्याच्यानंतर संध्याकाळी 9 दिवे, तर <clears throat> आपण चैत्र नवमी आहे, तर आपण म्हणून रामनवमीच्या दिवशी संध्याकाळी आपण 9 दिवे लावायचे आहे. तर 9 दिव्यांनी आपण प्रभू श्री रामचंद्र यांना ओवाळून घ्यायचं आहे. तर तुम्ही म्हणजे कणकेचे 9 दिवे करा किंवा तुमच्याकडे पंते असेल तर ते वापरा. तर एका पंतीत किंवा एका दिव्यामध्ये आपण 2 वाती एकत्र करायच्या आणि मग त्या लावायच्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही 9 दिवे लावायचे आहेत. तर आता आपण पूजा झाल्यानंतर काय करायचं आहे की आरती करायची. तर आरतीमध्ये तुम्हाला जर रामाची आरती येत असेल तर म्हणायची किंवा मग यूट्यूबला लावून द्यायची आणि तुम्ही फक्त आरती ओवाळायची आहे. तर आता हे 9 दिवे जर तुम्हाला देवासमोर ठेवायचे असेल किंवा जर जागा असेल तर तुम्ही ते 9 दिवे देवासमोर ठेवायचे आहे. आणि जर नसेल, जागेअभावी जर तिथं ठेवणं एवढे 9 दिवे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर ठेवा किंवा उंबरठ्याच्या आतमध्ये ठेवा, किंवा ते पण शक्य नसेल तर तुम्ही एक दिवा देवासमोर ठेवा, 2 आपल्या दरवाजाच्या दोन्ही बाजूनी ठेवा, एक तुळशीसमोर ठेवा. म्हणजे असे तुम्ही डिव्हाइड करून दिवे ठेवले तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे आपण साध्या सोप्या आणि आपण ज्याला म्हणतो ना की साध्या सोप्या पद्धतीने आपण रामनवमी ही घरच्या घरी साजरी करायची आहे. आणि आपली कशी असतं का शेवटी देवाला काय आहे की म्हणजे आपण म्हणतो ना की भाव जास्त महत्त्वाचा आहे, भक्ती महत्त्वाची आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.